करायचं काय? भीक दो, भीक दो, अरे भीक दो, भीक दो.
आपण पाहत आहात Sach ka sath S S news. Sach ka sath S S news साप्ताहिक कार्यक्रम संपादकीयमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत मौलाना आझाद आर्थिक विकास महामंडळ यांचा महाराष्ट्रामध्ये गोंधळ व हे फक्त नावाला व नाममात्र संस्था आहे का, तर महाराष्ट्र जन एकता संघटनेतर्फे सामाजिक कार्यकर्ते इरफान भाई यांच्यातर्फे लातूर शहरामध्ये भीक मांगो आंदोलन आज शुक्रवारचा दिवस असल्यामुळे सर्व मस्जिदीसमोर व लातूर शहरातील प्राचीन व ऐतिहासिक गोलाई आझमगोल मरकज मस्जिद समोर मस्जिद रोडवर भीक मांगो आंदोलन करण्यात आले व भीक मागून पैसे जमा करून जिल्हाधिकारी यांच्या मार्फत महाराष्ट्र शासनाला ते पैसे पाठवण्यात आले व मौलाना आझाद आर्थिक विकास महामंडळाला ते पैसे पाठवण्यात आले. का तर अल्पसंख्याक मुस्लिम समाजाच्या उन्नतीसाठी मौलाना आझाद आर्थिक विकास महामंडळ ची स्थापना करण्यात आली, परंतु अल्पसंख्याक समाजाचा विकास या महामंडळाकडून होत नाही, फायली मंजूर होत नाही, कर्ज वाटप होत नाही, निधी भेटत नाही. पण एक राजकारणा व काही निवडणुकीपुरता या मंडळाचे काम जणू काही चालू होते का असेच समजत आहे. बारामतीला दहा कोटीचा निधी जातो व तडकाफडकी जाहिरात न काढता जालना जिल्ह्यातील चाळीस फायली मंजूर होतात व लातूर जिल्ह्यात मंजूर असताना त्यांना निधी कर्ज भेटत नाही. यासाठी सामाजिक कार्यकर्ते इरफानभाई शेख यांच्या पुढाकाराने लातूर शहरामध्ये भीक मागो आंदोलन करण्यात आले व नागरिकातून तीव्र रोष या सरकार विरोधात करण्यात आला. जणू काही हे सरकार अल्पसंख्याक समाजाच्या विरोधातच आहे असे मंत्र्याच्या वक्तव्यावरून, आमदारांच्या मंत वक्तव्यावरून तर सिद्धच होत आहे. परंतु अल्पसंख्याक समाजाच्या हितासाठी, उन्नतीसाठी जे महामंडळ बनवण्यात आले त्या महामंडळाला निधी न देणे व फायली मंजूर न करणे, कर्ज वाटप न करणे यातून शासनाची भूमिका स्पष्ट दिसून येत आहे.
फुले शाहू आंबेडकरांच्या विचारवादाचा हा महाराष्ट्र असताना इथे जातीभेद व एका विशेष समाजाला त्याला न्याय न देणे असेच काही यातून दिसून येत आहे. अल्पसंख्याक समाज याला आरक्षण मागील काळामध्ये जेव्हा महाविकास आघाडीचे सरकार होते तेव्हा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब अल्पसंख्याक समाजासाठी आरक्षणाची ते विधानसभेमध्ये जोरजोराने आवाज उचलत होते, परंतु ते सत्तेमध्ये आहेत, ते महामंडळाला निधी देत नाहीत, अल्पसंख्याक समाजाला आरक्षण देत नाहीत. हे फक्त महामंडळ व सर्व काही नावालाच आहे असे दिसत आहे. इतर महामंडळांना भरघोस निधी दिला जातो, परंतु हेतू परस्पर अल्पसंख्याक समाजाच्या या मंडळाला निधी देत दिला जात नाही. अल्पसंख्याक समाजाचा यातून काहीतरी उद्धार होईल हा हेतू असताना हा हेतू मात्र दूर दिसत आहे. नागरिकातून या सरकारचे निषेध व्यक्त करण्यात येत आहेत. शासनाने याची दखल घ्यावी व मौलाना आझाद विकास महामंडळाला भरघोस असा निधी द्यावं, त्यातून समता व विकास राज्याचा दिसून यावा असे कार्य सरकारने केले पाहिजे. धन्यवाद.
आज कशामुळे आंदोलन केले आहेत?
आज महाराष्ट्रीय जनएकता संघटनेच्या वतीने जे आहे लातूर गंजगोलाई मस्जिद रोड या परिसरामध्ये जे आहे मौलाना अबुल कलाम आझाद आर्थिक विकास महामंडळाने तीनशे मुस्लिम समाजाचे फाईल जे आहे तर दाखल करून ते मंजूर करून घेतले. मंजूर करून घेऊन गेल्या आठ महिन्यापासून त्यांनी त्या बजेट घालत नाही. फक्त आणि फक्त मुसलमानाला इलेक्शन पुरता वापरला जातोय, तर त्यांना कोणत्याही आर्थिक मदत केली जात नाही. त्यामुळे आज आम्ही शासनाच्या निषेधार्थ आज जे आहे तर गंजगोलाई परिसरामध्ये लातूरमध्ये भीक गोळा करून शासनाला आम्ही ते पाठवणार आहोत. याकरिता आज आम्ही आंदोलन केलेलं आहे.
किती फाईल तुम्ही जमा केलेत आणि केव्हा फाईल जमा केले?
तीन तीनशे फाईल एक वर्षापूर्वी आम्ही जमा केलेले आहेत तिथं सर्व मुस्लिम समाजाने.
मंजूर झालेले आहेत का तुमचे फाईल?
मंजूर आठ महिन्यापूर्वी झालेले आहेत, तरी पण आजपर्यंत त्यांनी ते बजेट नाही म्हणून त्या लाभार्थ्याच्या अकाउंटमध्ये ते कर्जाची रक्कम टाकत नाही. बोजा चढून घेऊन सुद्धा ही बोजा चढून जर तुमच्याकडे बजेट नव्हता तर बोजा कशासाठी तुम्ही चढून घेतला, याकरिता आम्ही विचारपूस केली तर टाळाटाळ करत आहेत. त्यांसाठी आम्हीच त्यांना शासनाला आम्ही भीक गोळा करून आम्ही त्यांना पाठवणार आहोत. त्याकरिता आम्ही इथं सर्व मुस्लिम बांधवाकडून त्यांच्याकडून एक एक रुपया घेऊन ते आम्ही त्यांना तिकडं पाठवणार आहोत पोस्टनी
हे को पैसे कुणाला पाठवणार आहोत?
शासनाला.
ठीक.
भीक दो, भीक दो, भीक दो, भीक दो.
शासन को भीख दो.
अरे भीक दो, भीक दो.
शासन को भीख दो.
अरे भीक दो, भीक दो.
शासन को भीख दो.
या मुस्लिम समाजाला डावलणाऱ्या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकावर पाय.
या शासनाला करायचं काय?
खाली मुंडकावर पाय.
भीक दो, भीक दो.
शासन को भीख दो.
राजा.